जस्टिस शिंदे कमिटीचा दुसरा अहवाल आज या ठिकाणी सादर केलेला आहे आणि प्रसंगी उपस्थित आपले आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र जी दुसरे आदरणीय उपमुख्यमंत्री दादा उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील आणि सर्व मंत्री महोदय जस्टिस शिंदे कमिटी आपण गठीत केल्यानंतर त्यांनी ज्या काही नोंदी शोधण्याचं जी काही कार्यवाही केली त्याबद्दल आपले भांगे साहेबांनी सविस्तर सांगितलेलं आहे त्यांची कार्यपद्धती एसओ पी आणि त्यातून जे काही आपल्याला अभिप्रेत असलेलं काम अतिशय चांगल्या प्रकारे जस्टिस शिंदे कमिटीने केलेला आहे पहिला अहवाल आपला सात नऊ दोन हजार तेवीसला आपल्या नाही तीन अकराला तीस दहा तेवीस रोजी पहिला आपल्याला अहवाल दिला आणि आज दुसरा अहवाल त्यांनी सादर केलेला आहे त्याबद्दल मी शासनाच्या वतीने जस्टिस शिंदे साहेबांचं आणि त्यांच्या कमिटीला मनापासून धन्यवाद देतो त्यांचा आभार मानतो आणि डिटेलमध्ये आपण त्याचं प्रेझेंटेशन आपण घेतल्यानंतर पुढची जी काही कार्यवाही आहे ती आपण करूया पण आज आपण गेले जबाबदारी दिल्यानंतर जे काही जस्टिस शिंदे आणि त्यांच्या कमिटीने सर्व आ, आपले टीम कार्यान्वित करून जे काही पूर्ण मराठवाड्यामध्ये आणि राज्यभरामध्ये आवश्यक ते काम आवश्यक ती कार्यवाही अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्यामुळे मी म त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो विस्तृतपणे आता आ, मी काही सांगत नाही परंतु त्यांनी केलेलं काम आपल्याला मनापासून शासनाच्या वतीने आपल्याला मनापासून धन्यवाद दुसरा अहवाल आपण सादर केल्याबद्दल थँक्यू सर सर शिंदे साबी केलं आणि एक मिनटे

आता आप... सर आहे शेत अडिशनल कलेक्टर तो शेतकऱ्यांना बोलून मी सांगतो हो, मी सांगतो हो। हो। सर आवेळी पावसामुळे झालेले नुकसानाची सर एक मिनिट सर, सर चेकर चेकर है, है, था था। हा सर चेक द्यायचे डीबीटी करतो सर आता औपचारिक सिम्बॉलिक आहे सर त्याच्या मधून होणार आहे सर आघाडी पावसामुळे झालेली आहे सर सर मी घेतो सर हा सर आहे सर नुकसान भर सर हे दोन मिनिटात मी सांगतो सर सर सिंबॉलिक सर सर मागच्या महिना नोव्हेंबर सत्तावीस आणि अठ्ठावीस दरम्यान अवेळी पाऊस झालेली आहे राज्यभर जवळपास बत्तीस जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेली आहे राज्यामध्ये आठ लाख हेक्टरमध्ये नुकसान झालेली आहे त्यापैकी सर आज राज्य शासनाच्या वतीने आपण नुकसान भरपाईची सर्वप्रथम सुरुवात करतो आहे त्यापैकी सर नागपूर जिल्हापैकी मौदा आणि पार्श्वनी या दोन्ही तालुक्यामधला काही शेतकऱ्यांना आपण निमंत्रित केलेले आहे त्यांना चेक देण्याची कार्यक्रम आयोजित केलेले आहे सर्वप्रथम सर मी एक एक नाव घेतो शेतकरीची सर गोविंद गोपाळ डांगरे त्यांची भाताची शेती आहे सर धानाची शेती आहे जवळपास ऐंशी गुंठा नुकसान झालेले आहे एकवीस हजार ची, ची चेक मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जी जी सर सत्तावीस नोव्हेंबरचे सर सत्तावीस नोव्हेंबर आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला राज्यभर झालेली त्यापैकी पाचशे जी जी सर एक महिना पण नाही झालेला सर सर त्यानंतर सर रागे सदाशिव आकारे अठरा हजार ची चक्क आहे त्यानंतर सर सूर्यभान विठोबा डांगरे सर हे अठरा हजार नऊशे ची चक्क आहे सर दोन पट जुने रेट पैकी दोन पट आहे सर त्यानंतर श्रीकांत जागो किरपान सव्वीस हजार एकवीस हजार सहाशे रुपयाची चका आहे धानची शेती आहे सर सर त्यानंतर योगेश पात्रे सर अंकेत अंकित मनोहर चामट सहा हजार सहा सहा हजार आठशे त्यांची पन्नास गुंटाची नुकसान झालेली आहे सर धर्मपाल नागोजी तेलंगराव त्यांची वीस हजार पाचशे वीस रुपये आहे शहात्तर गुंटामध्ये नुकसान झालेली भाताची शेती आहे सर त्यानंतर सर शरद किरपान दहा हजार आठशे रक्कम आहे सर श्रीनिवास देवनेरी देवनेनी धानाची शेती आहे सदतीस हजार आठशे रुपयाची आहे सर त्यापैकी त्यांची तीन, तीन एकर आहे पण प्रत्यक्षात नुकसान झालेली एक एकर चाळीस आठ चव्हाण सर चौपन्न हजाराची आहे दोन हेक्टर बाधित झालेले सर हा सर बागायत आहे ना सर बागायत आहे सर।, सर सर त्यानंतर चाकोले नातीव चाकोले एकवीस हजार सहाशे रुपयाची आहे सर कवडू नाकोडे कवडू नाकोडे सर यांची तीन हेक्टर मध्ये नुकसान झालेली आहे आपण एक्क्याऐंशी हजार देतो बागायती बागायती सर सर प्रभाकर नागपुरे त्याचे पण तीन हेक्टर नुकसान झालेली आहे भाताची आणि बागायती शेती आहे पण त्यांचे टोटल क्षेत्र आहे सर चार हेक्टर बारा आहे त्यापैकी तीन हेक्टरची आपण देतो सर अजून शेवटचे सर पोट त्यांची एक्याऐंशी हजार तीन हेक्टरची नुकसान झालेली आहे तीन हेक्टरचे सर थँक्यू सर सर, सर बाकीची बाकीची एक दोन दिवसामध्ये आपण ने पूर्णपणे वितरण करण्याचे नियोजन केले मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय आपल्या भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली इंडिया रशिया आंतरराष्ट्रीय करारनाम्यानुसार शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणाऱ्या ग्लोबल फूड बँकेचा ऐतिहासिक निर्णय की आज महाराष्ट्र राज्यातील अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक कांदा प्रक्रिया व कांदा साठवणुकीबाबत आज ही बैठक या ठिकाणी संपन्न होत आहे मी माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानुसार आदरणीय ज्येष्ठ शास्त्रज्ञ वैज्ञानिक काकोडकर साहेबांना विनंती करतो की आपण ही बैठक सुरू करावी या या बैठकीचं अनावरण माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय रिमोट द्वारे त्या ठिकाणी संपन्न करतील